राधानगरी तालुक्यातील वाकीघोल परिसराला जोडणारा राजापूर ते चाफोडी दरम्यानचा रस्ता तातडीनं करावा अशी मागणी होतीये. बांधकाम विभागानं याकडे दुर्लक्ष केल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी दिलाय. याबद्दलचं निवेदन कार्यकारी अभियंता BL Hazare यांना देण्यात आलं. राधानगरी तालुक्यातील वाकीघोल परिसरातील वाड्या वस्त्या आजही विकासापासून वंचित आहेत. या परिसरातील नागरिक अभयारण्य क्षेत्र शेजारी राहतात, त्यामुळं त्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. वाड्या वस्त्यांवर जाण्यासाठी पुरेसे रस्ते नाहीत. सध्याच्या रस्त्यांची प्रचंड दुरवस्था झाली आहे. वाकीघोल परिसराला जोडणाऱ्या राजापूर ते चाफोडी या रस्त्यासाठी ऑनलाईन प्रस्ताव तयार करावा, अन्यथा राधानगरीमध्ये रास्ता रोको करण्याचा इशारा अभिजित तायशेटे यांनी दिलाय. मागणीचं निवेदन बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता BL Hazare यांना देण्यात आलं. वाकीघोल परिसरात 3 ग्रामपंचायती आणि 12 वाड्या वस्त्या आहेत. या परिसरातून राधानगरीला जोडणारा रस्ता वनविभागाच्या हद्दीतून जातो. वन विभागाकडून रस्त्याला परवानगी देण्यास विलंब केला जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. राजापूर चाफोडी रस्ता नसल्यामुळं वाकीघोल परिसरातील नागरिकांना बाजार आणण्यासाठी 60 किलोमीटरचा वळसा घालून राधानगरीला जावं लागतंय. त्यामुळं प्रशासनानं तातडीनं दखल घ्यावी अशी मागणी करण्यात आली आहे.